आपण मध्यस्थी केली असं म्हणणार नाही, मी दोन देशांमधील तणाव कमी केला, मध्यस्थीच्या वक्तव्यावरून ट्रम्प यांचा यू टर्न. भारतातील आयफोनच्या फॅक्टरी थांबवा, डोनाल्ड ट्रम्प यांचे आदेश. भारताचा तुर्कस्तानला दणका, भारतीय विमानतळांच्या सुरक्षेतून वगळलं, देशातील नऊ विमानतळावर पुरवत होती सुविधा. भार्गव अस्त्राची चाचणी यशस्वी, भार्गव अस्त्र ही एक नवीन स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टम तयार. पीओकेबाबत तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप अमान्य, भारताच्या पाकिस्तानला सज्जड दम. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, आम्ही त्यांना कर्म विचारून धडा शिकवला, सैन्याच्या भेटीदरम्यान राजनाथ सिंहांचा इशारा. युद्धविराम झाल्यामुळे भारताचं प्रचंड नुकसान, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात असायला हवा, केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवलेंचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास अडचण नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलं स्पष्ट. राष्ट्रवादी एकत्र येण्याचा प्रस्ताव नाही, चर्चाही नाहीत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं विधान.